नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये सायली अर्जुनला म्हणते, काय करून बसलात तुम्ही अहो? काय कारण नसताना प्रिया तन्वी नाहीये हे तुम्ही सिद्ध करायला का निघालात? आणि तिला काही संशय आला असता तर? तुम्ही प्रेमाचं नाटक करताय हे जर तिला समजलं असतं तर? तेव्हा अर्जुन विचारतो, कसं कळेल तिला? आणि उलट मी तिच्या प्रेमात पडलो हे पाहून ती खूपच खुश आहे. तेव्हा सायली आता त्याला म्हणते, ती असं दाखवत असली ना तरीही ती खूप खुश आहे. तेव्हा आता अर्जुन विचारतो, आता हे बोलून काही फायदा आहे का? आणि आता हे सिद्ध झालंय ना की प्रियाच तन्वी आहे म्हणून. पुढे आता अर्जुन म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, माझ्या डोक्यात एक आयडिया सुरू आहे. हे प्रेमाचं नाटक असंच कंटिन्यू प्रियाबरोबर करायचं, कारण आपल्याला विलास मर्डर केसबद्दल इन्फॉर्मेशन नक्कीच काढता येईल. तेव्हा सायली आता त्याच्यासमोर हात जोडते आणि म्हणते, हे सगळं काही तुम्ही अगोदर थांबवा, कारण तुम्ही खूप प्रयत्न केले पण त्याचा काही उपयोग झाला नाही. तुम्ही दुसरा मार्ग कोणता तरी काढा मधुभाऊंना जेलमधून सोडवायचा. अर्जुन म्हणतो, मी तन्वीला कुठेतरी बाहेर घेऊन जातो, म्हणजे ती विलास मर्डर केसबद्दल काही तरी बोलेल. तेव्हा सायली आता त्याच्यासमोर हात जोडते आणि म्हणते, बस करा हे सगळं, आणि मधुभाऊ अजूनही जेलमध्येच आहेत, त्यामुळे त्यांना कसं बाहेर काढायचं याचा काहीतरी विचार करा आता. असं म्हणून ती रागातच बाहेर जाते. तेव्हा अर्जुन मात्र विचार करत राहतो पुढे काय करावं. इकडे प्रिया कॉलेजला न जाता महिपतच्या घरी जाते. तर साक्षी रागातच विचारते, काय गं, त्या अर्जुनला तू प्रिया नाहीये हा संशय आलाच कसा? मग आता महिपत म्हणतो, काय माहीत, हिनेच काहीतरी माती खाल्ली असेल. मग आता साक्षी रागातच म्हणते, मला तर असं वाटतंय हिला अर्जुनच्या घरातच राहायला द्यायला नको होतं. प्रिया आता रागातच साक्षीला म्हणते, ए शांत बस, आणि माझं अजून बोलून पण झालं नाहीये. अजून एक गोष्ट, माझ्या वागण्यावर कुणालाही काही संशय आला सुद्धा नाही, त्यामुळे अर्धवट ऐकून उगीच बोंबाबोंब करायची असं म्हणून ती सर्वांना गप्प करत असते. तेव्हा नागराज विचारतो, आणखी काय गोंधळ घालून ठेवलायस तू? मग प्रिया म्हणते, गोंधळ घालायला मी काय नागराज किल्लेदार नाहीये. असं म्हणून ती त्यालाही टोमणा मारते आणि जो गोंधळ होऊ शकत होता ना तो मी निस्तारला. तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुनला माझा संशय आला होता हे मला आधीच कळलं होतं आणि मी त्यातूनच मार्गसुद्धा काढला आहे. तेव्हा महिपत विचारतो, नेमकं काय केलं आम्हाला पण जरा उलगडून सांगतेस का? मग तेव्हा ती आता पुढे सांगू लागते. तिला आता आठवत असतं की कशा प्रकारे मी अर्जुन आणि चैतन्यचं बोलणं ऐकलं. जेव्हा मी पाय धुवून आतमधून बाहेर रूममध्ये आले होते त्याचवेळी ती पायावरची स्केचपेन काढलेली खूण होती ते त्याचे सर्व डाग हे त्या फरशीवर पडले होते. मग आता अर्जुन आणि चैतन्यला बरोबर ती गोष्ट समजली. तेव्हा याचं कनेक्शन परत मार्करशी तर नसेल ना, असं आता अर्जुन विचारतो. प्रियाने हे सर्व लपून छपून बोलणं आता ऐकलेलं असतं.
तेव्हा आता प्रियाला समजतं की अर्जुन माझ्याबरोबर खोटं प्रेमाचं नाटक करतोय. आता तन्वीला अचानक खोकला आल्यामुळे अर्जुन आणि चैतन्य बाहेर येतात, तर प्रिया आता लगेच लपून बसते. चैतन्य म्हणतो, आता इथे तर कोणीच नाहीये, जाऊ दे. अर्जुन म्हणतो, हळू बोल. तर हे सगळं बोलणं आता प्रियाने ऐकलेलं असतं. ती मनात विचार करू लागते की अर्जुन माझ्याबरोबर खोटं प्रेमाचं नाटक करतोय. तुला सत्य शोधून काढायचंय ना, पण तेच सत्य आता तुला दिसणार जे मी तुला दाखवणार. असं म्हणून प्रिया आता त्याच्या विरोधात प्लॅन करू लागते.